अजिंठा बुलढाणा याराष्ट्रीय महामार्गावर धावडा गावाजवळ एक भरधाव पिकअप गाडीने जोरदार धडक दिल्याने झालेल्या भीषण अपघातात दुचाकीस्वार जागेवरच मृत्यू तर दुसरा गंभीर जखमी. अजिंठा बुलढाणा या राष्ट्रीय महामार्गावर धावडा गावाजवळ एक भरधाव पिकअप वाहनाने दुचाकीला जोरदार धडक दिल्याने झालेल्या भीषण अपघातात दुचाकीस्वार जागीच ठार झाला आहे तर दुसरा गंभीर जखमी झाला आहे. शनिवार दिनांक 19 रोजी सायंकाळी 5 वाजता ही घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार गिरडा, तालुका जिल्हा बुलढाणा येथील कुंदन मनोहर गायकवाड, वय 44 वर्ष व त्यांचे सहकारी दुचाकीवरून धावड्याकडं व गिरड्याकडे जात होते. दरम्यान बुलढाणाकडून अजिंठ्याकडे निघालेल्या भरधाव पिकअपने त्यांच्या दुचाकीला जोरात धडक दिल्याने या अपघातात कुंदन गायकवाड यांचा जागेवरच मृत्यू झाला असून त्यांचा सहकारी पंडित भाऊ, पूर्ण नाव माहीत नसल्याने ते समजू शकले नाहीत, हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्या पायाला फ्रॅक्चर झाले असून त्यांना मुकामार लागला आहे. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच पाहरट ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी धावडा येथील सरपंच पुत्र विलास बोराडे यांच्या सहकार्याने जखमीला तातडीने बुलढाणा येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी हलवले आहेत, अशी माहितीही पोलीस सूत्रांनी दिली आहे. News reporter Hari Borade, Zee India 24 Taas, Jalna.